भारत डिजिटल होतोय. UPI payments, online शिक्षण, डिजिटल हेल्थ कार्ड्स, आपलं जगणं मोबाईलच्या एका टचवर आलंय. पण एक प्रश्न विचारू? ही डिजिटल क्रांती खरंच सर्वांसाठी आहे का? नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहत आहात Hashtag Charcha. आज भारतात 80 कोटीपेक्षा जास्त अधिक लोक इंटरनेट वापरत आहेत. रस्त्यावरील भाजीवाले सुद्धा फोन पे आहे का असं विचारतात. शहरांमध्ये डिजिटल व्यवहार नॉर्मल झाले, पण गावातल्या भागांमध्ये अजूनही नेटवर्कची अडचण आहे आणि बऱ्याच घरांमध्ये अजूनही स्मार्टफोन नाही. ऑनलाईन शिक्षण सुरू झालं तेव्हा शहरातली मुलं झूमवर शिकत होती, पण ग्रामीण भागात मुलं टीव्ही वाट बघत होती. डिजिटल इंडिया ही संकल्पना फार सुंदर आहे, पण डिजिटल गॅप ही वस्तुस्थिती आहे. सरकारने अनेक योजना आणल्या. डिजिटल ग्राम योजना, भारतनेट प्रोजेक्ट, मोफत वायफाय, CSC केंद्र, पण अजूनही लाखो लोकांकडे डिजिटल साक्षरतेचा अभाव आहे. मोबाईल चालवता येणं म्हणजे डिजिटल सक्षम होणं नाही, त्या तंत्रज्ञानाचा सामाजिक उपयोग समजणं हे खरं ज्ञान आहे. पण बदल घडतोय. ग्रामीण महिलांपासून ते शेतकऱ्यांपर्यंत लोक हळूहळू तंत्रज्ञान आत्मसात करत आहेत. स्थानीय स्वयंसेवी संस्था, शिक्षक आणि तरुण वर्ग या डिजिटल प्रवासात महत्वाची भूमिका बजावत आहे. डिजिटल इंडिया ही केवळ सरकारची योजना नसून ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुमच्या घरात किंवा गावात कोणी डिजिटल साधनांपासून दूर असेल तर त्याला शिकवायला एक पाऊल तुम्ही पुढे टाका, कारण भारत डिजिटल होणं हे महत्वाचं आहे, पण तो सर्वांसाठी डिजिटल होणं हे आवश्यक आहे. डिजिटल भारताबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.